स्वस्ति श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतये नमः. श्री गुरुचरणकमलभ्यो नमः. श्री मातृपितृभ्यो नमः. नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत. पुंडलिकावरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. जय जय राम कृष्ण हरी. सर्वांना रामकृष्ण हरी. स्मरण देवाचे करावे, अखंड नाम जपत जावे, नाम स्मरण पावावे समाधान. स्मरण देवाचे करावे, अखंड नाम जपत जावे, नामस्मरण पावावे समाधान. नामस्मरण साधी, सोपी आणि सुलभ. कलियुगातील एकमेव साधी, सोपी आणि सुलभ साधना म्हणजे नामस्मरण. जे तीन युगामध्ये नाही ते कलियुगामध्ये आहे. जे तीन युगामध्ये नाही ते कलियुगामध्ये आहे. असे हे नामस्मरणाची महती आहे. नामस्मरण केल्याने हा भवसागर तरून जातो. पण तिला पहिली एक अट आहे की स्मरण करताना देवाचं ध्यान, देवाची प्रतिमूर्ती, देवाचं स्वरूप डोळ्यासमोर आणून ते नामस्मरण करावं. नामस्मरण करताना भाव आणि श्रद्धा ही तेवढीच महत्त्वाची आहे. की उगा आपलं घेतलं नाव सोडून दिलं तसं नको. नामस्मरण करताना श्रद्धा भाव हा महत्त्वाचा आहे. ईश्वर किंवा भगवंत या विश्वाचा निर्माता आहे, पण नियंता आहे, तर त्याची सत त्याची सत्ता माझ्या जीवनावर आहे. मग त्यात मग कोणतेही आपण देवाचे नाव घेऊ, राम घ्या, कृष्ण घ्या, हरी घ्या, पांडुरंग घ्या, सर्व एकच आहे. हे नामस्मरण ही मनाची क्रिया आहे. मानस नामस्मरण ही मनाची क्रिया आहे. मनातल्या मनात जे स्मरण होतं ते नामस्मरण आहे. हृदयातून जे होतं ते नामस्मरण आहे. श्रद्धेनं होतं ते नाम नामस्मरण आहे आणि भक्तिभावाने जी जप करतो ते नामस्मरण आहे.
नामस्मरणाची व्याख्या घेताना संत तुकाराम महाराज एक चांगलं म्हणतात, नाम घेता न लागे मोल, नाम मंत्र नाही खोल, दोन्ही अक्षराचे काम उच्चारावे राम राम. जय श्री राम राम राम, जय श्री राम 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 श्री राम श्री राम. ज्याच्या तोंडात नामस्मरणात नामस्मरण सतत असते, ज्याच्या तोंडात ईश्वराचे नाम सतत असते, त्याच्या नामामृत अमृताची नदी तोंडातून वाहत असते. या नामामृतामुळे तो पूर्ण पुरुषोत्तम होऊन जातो. जो भक्त सदैव नामस्मरण करतो तो भगवत स्वरूप होऊन जातो. कारण भगवंतापेक्षा भगवंताचं नाव हे गोड आहे. भगवंतापेक्षा भगवंताचं नाव हे गोड आहे आणि ते मधुर आहे. नामस्मरणामुळे प्रत्यक्ष यम सुद्धा दूर होतात. असं आपण भागवतामध्ये बरेच दृष्टांत बघतो, बऱ्याच कथा बघतो. अजामिळ कथा, प्रल्हाद, अजामिळ असे भरपूर असे जे आहेत की फक्त नामस्मरणामुळे तरलेले आहेत. असे ही नामस्मरणाची व्याख्या, नामस्मरणाची महती खूप अगाध आहे. त्याचं वर्णन करता वाणीसुद्धा थकते. आणि जो हे नामस्मरण अखंड करतो त्याला यमाचं भयसुद्धा राहत नाही. यमाचे ना भय नामस्मरण करते सदा, बोलावे हरी नाम तिन्ही काळ नाम घेता विठोबाचे तरुण जाईल हा भवसागर. हे भवसागर आहे. हे संसार म्हणजे काय? हे भवसागर आहे, अथांग आहे. जसं समुद्राला अंत नसतो तसे या भवसागराला अंत नसतो. हे संसार अथांग आहे, याला तरुण जाण्याचं साधन काय तर नामस्मरण. आणि कशामुळे शक्य होतं तर गुरुमुळे. कारण गुरुजी आपल्याला दीक्षा देतो, गुरुजी आपल्याला मंत्र देतो, त्या मंत्राच्या सहाय्यानं हा भवसागर तरून जातो. कारण ध्रुव बाळाला नारदांनी मंत्र दिला, अजामिळाला न कळत का होईना मनानं त्याला नारायण नारायण नावाचा जप झाला त्याचा. असे हे नामस्मरण सर्वांनी करावं. ज्याच्या मुखी राम, ज्याच्या मुखी राम तो वंद्य त्रिलोकी धाम, तो वंदनीय त्रिलोकी धाम.
तो सगळीकडे वंदनीय होतो. त्याला धामाला जायची, कोणत्याही चारधाम यात्रा करायची गरज नाही, काहीच नाही. जो हे नामस्मरण करतो. तुझे भक्ती सुख द्यावे मज प्रेम, तुझे भक्ती सुख द्यावे मज प्रेम, वसो तुझे नाम सदामुखी किंवा माझ्या मुखी, वसो तुझे नाम माझ्या मुखी. मला तुझ्या भक्तीचे सुख दे देवा, मला तुझ्या नामाचं सुख दे देवा. मी जेव्हा जेव्हा या जन्म मरणाच्या फेऱ्यात येईन तेव्हा मला फक्त तुझ्याच नावाचा आधार दे देवा. तू म्हणजे एक माझं कल्पवृक्ष आणि त्याखाली मला फक्त तुझ्या नावाचं जप करू दे देवा, मला दुसरं काय नको. जरी मला या संसारात टाकलं, जरी मला या भवसागरात टाकलं, तरी फक्त मला एकच कर देवा की तुझ्या नामाचा विसर न व्हावा. तुझ्या नामाचा विसर न व्हावा देवा, तुझ्या नामाचा विसर न व्हावा देवा, तुझ्या नामाचा विसर न व्हावा देवा, तुझ्या नामाचा विसर न व्हावा. मग आता हे नाम कसे घेतले पाहिजे? मन शुद्ध करून. मग मन शुद्ध तर देवा आपला आहेच, ह्याला काय करावं लागेल मन शुद्ध करण्यासाठी? मन शुद्ध करण्यासाठी नामस्मरणच करावं लागतं, तरच ते मन शुद्ध होतं. नामस्मरण, सत्समा सत्समागम, सत्संग हे करावंच लागतं. करावंच का म्हणले? कारण हे केल्यानंच भगवत प्राप्ती होते. ज्याचं मन शुद्ध नसते ना, तो कितीही नामस्मरण केलं तर त्याचा काही फायदा होत नाही. मन शुद्धी करा आधी, मग जातील जरा आधी व्याधी. श्रीमद भागवतातील श्रीमद भागवतामध्ये असे बरेच कथा आहेत, ते फक्त देवाचं नाम केल्यामुळे ठरलेले आहेत. अजामिळ सुद्धा शेवटच्या क्षणी हे नारायणा हे नारायणा म्हणून म्हणून त्यांनी प्राण सोडला. सोडला म्हणजे सोडत होताच, पण ज्यावेळेस त्याला यमदूत घ्यायला आले त्यावेळेस विष्णुदूत सुद्धा त्याला घ्यायला आले. आणि ज्यावेळेस विष्णुदूत आले तेव्हा यमदूत यमदूताने त्यांना प्रश्न विचारला की ह्याने काय असं पुण्य केले, ह्याने तर आयुष्यभर पाप केले, सदा वेश्यांच्या आहारी, विषय वासनांच्या आहारी, पाप कर्म हे असं त्यानं आयुष्यभर जीवनभर करीत राहिलं आहे. मग ह्यानं असं काय पुण्य केलंय, असं काय ह्यानं पुण्य केले की ते त्याला एवढं भगवत प्राप्ती झाली. मग विष्णुदूत म्हणाले, ह्यानं शेवटच्या क्षणी आमच्या प्रभूंचं नारायण जप केले. श्रीमन्नारायण नारायण हरी हरी, असे हे नामाचा महिमा आहे, असं हे नाम जपाचा महिमा आहे. नाम स्मरावे करत जावे, नामस्मरण करत राहावे. ज्याचे ज्याचे प्रत्यक्ष दर्शन झाले नसेल ना, तर नामाने दर्शन होतं. नाम तुमचे रामचरित मानसमध्ये सुद्धा म्हणले, नाम राम को कल्पतरू कली कल्याण निवासू, जो सुमिरत भयो भांगते तुलसी तुलसीदासू. कलियुगामध्ये श्रीरामांचं नाम हे मनोवांछित फल देणारे आहे. हे रामचरित मानस गोस्वामींनी गोस्वामी तुलसीदासांनी यांनी म्हणलेले आहे. आणि कल्याणाचं हे निवास आहे. सतयुगात ध्यानाने, त्रेतायुगात यज्ञाने, द्वापारयुगात पूजा अर्चनाने आणि कलियुगात फक्त नामस्मरणाने हे भवसागर पार होऊन जातो. असे हे असे हे नामस्मरणाचा अथांग महिमा आहे. अथांग, ज्याला काही नाव, त्याला काही पैल तिरी नाही, काहीच नाही. हे नामस्मरणाची माहिती करताना सरस्वती सुद्धा थकते, असा हा नामाचा महिमा आहे. नाम काम तरू काल कराला, सुमिरत सुमन सकल मजाला जगजाला, राम नाम कली अभिमत दाता, हित परलोक लोक पितृमाता, लोकहित पितृमाता. अशा घोर कलियुगामध्ये नाम हाच कल्पतरू आहे. त्याचे स्मरण करताच ते संसारातील सर्व दगदग नाहीशी होऊन जाते. प्रत्येकाला दगदग आहे इथं, प्रत्येकाला टेन्शन आहे, प्रत्येकाच्या मागं काही ना काही त्रास आहेच. अशा या दुर्गम कलियुगामध्ये, अशा या घोर कलियुगामध्ये नामच एकमेव नामच तुझा आधार आहे देवा. कलियुग कलयुग एक आधार नाम तव देवा. कलियुग जोगन जज्ञन ज्ञाना, एक आधार राम गुण गाना. कलियुग जोगन जज्ञन ज्ञाना, एक आधार राम गुण गाना. सब भरोस तजी जो मन भज राम ही. प्रेम सभेत गाव गुण ग्राम ही. या कलियुगामध्ये नामस्मरणाला सर्वात जास्त प्राधान्य दिलेलं आहे.
नामस्मरण नाम करावे तिन्ही काळ, मुक्ती मिळेल तत्काळ. मनुष्याने विश्वास ठेवला की नाही नाही ठेवला ते माहीत नाही, पण सतयुग, त्रेतायुग आणि द्वापार युगापेक्षा हे कलियुग फार अमूल्य आहे. महाराज तुम्ही असं कसं म्हणता, कलियुग तर फार वाईट असते. नाही देवा, कलियुग वाईट नाही. कलियुगाचा एक महिमा अगाध आहे की या कलियुगामध्ये फक्त नामस्मरणाने ईश्वराची प्राप्ती होते, फक्त नामस्मरणाने. दुसरं तुम्हाला काय करायची गरज लागत नाही. मग महाराज पूजा अर्चा करा ना, सगळं करा, नवविधा भक्ती सगळं केलं पाहिजे. श्रवण केलं पाहिजे, कीर्तन केलं पाहिजे, पादसेवन केलं पाहिजे, आत्मनिवेदन केलं पाहिजे, सगळं काही केलं पाहिजे. पण देवाचं नाव घ्यात घेत, जो रोज देवाचं नाव घेतो ना तो भगवत स्वरूप होऊन जातो. जो रोज देवाचं नाव घेतो तो नामस्मरण होऊन नामस्वरूप होऊन जातो. तर देवा ह्याला कसं घ्यावं, काय घ्यावं, तर हे गुरुनी सांगितलेल्या मार्गावर चालावं. गुरुनी जो आपल्याला मंत्र दिला आहे ना, त्याच मंत्रावर श्रद्धा ठेवावी. किंवा ज्यांना अजून गुरु केला नसेल त्यांना इष्ट देवतेच्या गुरुला मानून त्या मंत्राचा जप रोज सर्वांनी केला पाहिजे. आणि तो कसा केला पाहिजे? एक तत्व नाम दृढ धरी मना, हरीसी करुणा येईल तुझी. एक तत्व नाम आहे, प्रत्येकाचं तत्व एकच आहे. एक तत्व नाम दृढ धरी मना, मनात दृढता धरून ते नामाचा जप केला पाहिजे. मनात दृढता धरून त्या नामाचा जप केला पाहिजे. आणि ते नामस्मरण घेता घेता, नामस्मरण करता करता कोणतेही मनात विषय, विकार, इतर विचार कोणतेही आणायचे नाहीत. नामस्मरण करताना कोणतेही विचार आणायचे नाहीत मध्ये. नामा परत्वे तत्व नाही रे अन्यथा, वाया अनेक पंथा जाशी जनी. आता इथं माऊली काय म्हणतात, नामा परत्वे तत्व नाही अन्यथा, वा वाया अनेक पंथा जाशील जनी. वाया जाशील, नाव नाही घेतलं ना तर वाया जाशील तू. सगळं करते. एक हरी उच्चारणीय अनंत पापराशी, जातील या शिक्षण मात्रे. अन हरी उच्चारण, हरीचं नाव जेव्हा आपण उच्चारण करतो, हरीचं नाव जेव्हा घेतो, तो अनंत प्रकारची पापे लयास जाते क्षण मात्रात. अनंत प्रकारची पापे जळून भस्मसात होतात. तृण अग्निमेळे समरस झाले, तैसे नाम केले जपता हरी. असे हे नामाचा महिमा फार अगाध आहे. त्यामुळं नामस्मरण करणे हीच मोठी सेवा आहे. मोठ्यातले मोठे पाप कशाने जात असेल तर ते नामस्मरणाने. नामसाधन सरळ सोपे आहे. भागवत हे भगवंताचे नामस्वरूप आहे. श्री ओम रामकृष्ण हरी. आजची सेवा ही अशी नामस्मरणाविषयी मी केली. ही पहिली सेवा आहे, त्यामुळे काही शब्दात मागे पुढे झाले असेल तर सांभाळून घ्या. पुढचा पुढं अजून कशावर तरी बोलूया. तोपर्यंत रामकृष्ण हरी.